काय गरज आहे का? आतून बाहेर आलाय बरं का, आणि इथे येऊन मारामारी चालू आहे. आता खोड्या करून पळणार. कसं पायाने मारते. नाही का? त्याला तरी किती खोड्या करते ते बघितलं का? शंभू पण काय गरीब नाही. अरे ते गरीब आहे म्हणून सोडून देते तुला, शहाणपणा करीत जाऊ नको. बाबड्या काय करतोय? मग खोड्या करायच्या कमी कर की जरा. हा बाब्या, खोड्या जरा कमी कर की. हा काय हो, उगाच भांडणं कशाला करत असतो? हा ते शंभूला मारतय, ब्राउनीला मारतय. हा बाबड्या, भांडणं नको करायचे, कशाला करत असतो भांडणं? अरे कुठाने करत जाऊ नको बाबड्या. बाळा देवघरात नाही, देवघरापाशी नाही, तिकडं नाही काय करायचं. हो काय हो, ऐकायचंच नाही का? खोड्या करतंय ह्याला त्याला सकाळपासून उठल्यापासून त्या शंभूला काय मारतंय, अंगाव काय उड्या मारतंय आमच्या. बरे ह्या काय, हा गप्पच जरा. कुठे जायचे आता? अरे डोक्यात कायम कुठानेच असते चालू ह्याच्या. अरे ए हिरो, हा काय हा कशाला खोड्या करत असतो तू? अरे इकडे बघ, कशाला खोड्या करतो यांना? हां, सकाळी सकाळी उठल्या उठल्या धिंगाणा चालू केलाय तू. हां गुबऱ्या गुबऱ्या काय हो खोडील कुठलं ते बघ, काय बोलाय गेले की पुढं पुढं चालतो नुसता. करशील का भांडणं? हा, तिथलं मंजुळ आवाजात बोलू नको मला. हा अरे हा काय, हा शांत बसशील का जरा? ऐक ऐक ऐक. अरे थांब की बाबड्या, खोड्या करशील का? हा काय याला बोलायला गेलं ना की असा हे करतो, हटकून करतो, ऐकूनच घेत नाही काय. जरा मांजर म्हणून राह की तू घरात. हा मांजर, मांजर आहे ना तू? मांजर आहे ना? मांजर आहे मांजर. <laughs> तर तुला सारे मांजरच म्हणतात हो काय? हो मग सांग, तू मांजर आहे का कोण आहे? बाबड्या हे बघ, बरं बस बस, पण खोड्या करू नको, खोड्या नाही करायच्या, जरा शांत राहायचं <laughs> घरात. ते बघ आहे का मारलं आहे का? किती सांगा त्याला ऐकतच नाही, त्याला मारायची काय गरज आहे तुला टपली? बाबड्या का मारलं त्याला तू आता? का मारला आता तू त्याला? का मारलं? का तुला काही सांगायचंच नाही आम्ही? नुसतं हटकोरापणा करते, काय बोलायला जाऊ तर राग येते लगेच. ते नागिन डान्स. अरे Babdya, ऐ ऐक ना, तू हुशार आहे का नाही? हुशार पोरग आहे ना बाबा माझा तू. ए बाब्या, ऐ <laughs> ऐकायचंच नाही त्याच्या वालं की काय ऐकाय येत नाही त्याला. जा आईला सांग तुझ्या, जा बाब्या तुझ्या आईला सांग जा. तो नाही का ऐकू येतंय का त्याला? काय त्याला काही सांगा ऐकायला येणार नाही. त्याने खोड्या केलेल्या असल्या ना त्याला सांगावं आपण, कधीच ऐकत नाही काही. बाब्या ऐक ना, ए.